रामनवमी निमित्त महाडमध्ये काढण्यात आला शोभायात्रेद्वारे चित्ररथ. महाडमध्ये रामनवमी निमित्ताने संध्याकाळी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून शोभायात्रा चित्ररथ काढण्यात आला. यावेळी शोभायात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. डीजे आणि खालूबाजाच्या तालावर लेझिम नाचत महिलांनी देखील सहभाग घेतला. यावेळी शहरातील वातावरण भक्तिमय झालेलं पाहायला मिळालं. ही शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बाजारपेठ मार्गे राम मंदिरपर्यंत काढण्यात आली होती. सुयोग गोविलकरसह bureau report, First News Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.